सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास माण खटाव मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय जनता पार्टी माण खटाव मतदारसंघाच्या वतीने दहिवडी, म्हसवड, वडूज या ठिकाणी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. समाजातील गरजू नवजीवन देणाऱ्या व उपक्रमात अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मुख्यमंत्र्यांनी गोरगरिबांच्या सेवेसाठी केलेली कृतीशील बांधिलकी आणि त्यांच्या लोककल्याणाचा दृष्टिकोन याला समर्पित भावनेतून हे शिबिर आयोजित. वडूज तालुका खटाव येथे तीनशे पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले.
करण्यात आले.
म्हसवड येथे तीनशे पंधरा जणांनी रक्तदान केले, तर म्हसवड येथे एकशे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. दहिवडी, म्हसवड या ठिकाणी रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. दरम्यान नामदार जयकुमार गोरे यांनी दहिवडी म्हसवडकराबरोबर वडूज येथील रक्तदान शिबिरात भेट दिली. वडूज येथील पंचायत समिती बचतगृहामध्ये भारतीय जनता पार्टी खटाव तालुका यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीच्या वतीने रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी शिबिराच्या आयोजनाबाबत समाधान व्यक्त केले. रक्तदात्यांची विचारपूस केली. पंचायत समिती बचतगृहात भव्य असे रक्तदान शिबिर पार. यावेळी नामदार जयकुमार गोरे, सोनियाताई गोरे, माजी आमदार दिलीपराव येळगावकर, नेते धनंजय चव्हाण, सोमनाथ भोसले, विशाल बागल, ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे सर, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस विकल्प शाह, भाजप प्रदेश उपाध्यक्ष महिला मोर्चा रेणुताई येळगावकर, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अध्यक्ष अनिल माळी, शहर अध्यक्ष प्रदीप शेट्टे, नगराध्यक्ष रेश्मा बनसोडे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव व सर्व नगरसेवक, नगरसेविका, युवा नेते विक्रम रोमन, काका बनसोडे, डॉक्टर विवेक देशमुख, शशिकांत मोरे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
मान खटावचा दुष्काळ हटवण्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. देवेंद्रजींनी सांगितले की माझी कुठेही बॅनर लावू नका, कुठेही जाहिराती देऊ नका, सेवा कार्य करा, ब्लड डोनेशन करा आणि मूकबधीर असतील, गरजू सामान्य असतील त्यांना मदत करा आणि हाच खऱ्या अर्थानं माझा वाढदिवस आहे. त्याच्यामुळे आज खटाव तालुका अध्यक्ष अनिलराव माळी यांच्या सहकार्याने या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर खटाव तालुक्यातल्या खटाव मतदारसंघात होत आहे. आतापर्यंत जवळजवळ एकशे ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. हा आकडा अडीचशे तीनशेच्या पर्यंत जाण्याची शक्यता आहे.
अजूनही रक्तदाते येत आहेत, लो नाव नोंदवत आहेत. त्यामुळं एक भव्य रक्तदान शिबिर आदरणीय देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या खटाव मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि विशेषतः अनिल माळी आणि आमचे नेते आदरणीय या राज्याचे, अ, सा-, आपले, अ, मंत्री जयकुमारजी गोरे भाऊ यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी एवढं काल नियोजन छान केलं. त्यांच्या नियोजनामुळं आज या माण खटावमध्ये तीन ठिकाणी महारक्तदान शिबिर होतंय. एक रक्तदान शिबिर म्हसवडला होतंय, एक देवडीला होतंय आणि एक वडूजला होतंय. त्यामुळं आदरणीय देवेंद्र देवेंद्रजींचा वाढदिवस आमचे नेते जयकुमारजी गोरे भाऊ यांच्या प्रयत्नांनी आणि आमचे खटाव तालुक्याचे अध्यक्ष अनिल माळी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या सहकार्याने आज इथे पार पडत आहे. मी सगळ्यांना धन्यवाद देतो.
ब्लड डोनेट करत असते आणि आज ह्या कॅम्पमध्ये पण ब्लड देऊन सहभागी होणार आहे. नक्कीच एखाद्याचा जीव वाचला तर मला त्याचा खूप आनंद होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्व महाराष्ट्रातील सर्व महिलांचे लाडके देवाभाऊ यांचा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज त्यांनी इतका छान मोठा उपक्रम राबवलाय की प्रत्येकानं बॅनरबाजी न करता रक्तदान करा. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. तर प्रत्येक आणि मी बघते की आज आमचा माण खटावचे लाडके मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या सूचनेनुसार आज वडूजमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला. सकाळी नऊ वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू झाला आहे, पण इतका उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा मिळतोय की आज वेटिंगला लोक थांबलेत की बाबा रक्तदान करायचंय आणि एक एक व्यक्ती अगदी उत्स्फूर्तपणे सांगतोय की मी दोन बॅग ब्लड डोनेट करणार आहे. आज हा उत्स्फूर्त प्रतिसाद खरंच खूप छान वाटलं. मी आजपर्यंत कधी केलं नाही, पण आज माझी इच्छा झाली आहे की आज आपण पण ब्लड डोनेट करावं आणि आपल्या त्या ब्लड डोनेटमुळं कुणाचा तरी जीव वाचू शकतो, हे मी सांगते. आणि देवाभाऊंनी जसं आज महाराष्ट्रात रक्तदान शिबिर राबवलंय त्या पद्धतीनं सर्वांनी त्या पद्धतीनं उपक्रम राबवावेत आणि त्यांनी आज रक्तदान शिबिर म्हणूनच फक्त नाही तर सर्व महाराष्ट्रातील सर्व महिला असू द्या किंवा अपंग महिला असू द्या, अपंग सर्व लोक असू द्या, त्या सर्वांसाठी आता त्यांनी जो अपंगाचा निधी आहे, ज्यांना पेन्सिल मिळते त्या पेन्सिलमध्ये सुद्धा वाढ केली.